देसाईगंज येथे लहान मुलांसाठी कार्यक्रमाचे आयोजन. देसाईगंज येथे लहान निरागस मुलांचा वार्षिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम झेन लॉन, जुनी वडसा रोड येथे आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये डायमंड जुबिली बहुउद्देशीय संस्था, किंडर किड्स प्ले स्कूल आयोजित पाचवा वार्षिक कार्य व पदवीदान समारंभ पार पडला. या कार्यक्रमास आरमोरी विधानसभेचे आमदार गजबे हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून देसाईगंज येथील हाजी मजीद शोला, माजी नगर उपाध्यक्ष मोतीलाल कुकरेजा, युवा उद्योगपती आकाश अग्रवाल, युवा उद्योगपती रोहित अग्रवाल, संतू काका दोडानी, निझार भाई, मैरी विल्सन, आशू भैया, नावेद पटेल व त्यांच्याबरोबर मुलांचे सर्व पालक उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाच्या आयोजक अनिसा कबीर लानी यांनी लहान मुलांनी अभ्यासाबरोबरच खेळ व इतर उपक्रमात आवड निर्माण करून पुढे येऊन आयुष्यात यश संपादन करावे अशा शुभेच्छा दिल्या व या निरागस मुलांना प्रोत्साहन दिले. यासोबतच या चिमुकल्यांनी त्यांचे आई वडील मोबाईलमध्ये व्यस्त राहणे, त्यांच्या नात्यावर होणारे वाईट परिणाम, देशावरील प्रेम अशा थीमवर प्रोफॉर्म दिले आणि सर्व विजेत्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. भविष्यातील दीर्घायू आयुष्याची या लहान मुलांना व सर्व पालक आणि पाहुण्यांनी शुभेच्छा दिल्या. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News twenty four aapki awaz.